उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Aawaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शासकीय रुग्णालयात पहिल्यांदाच एकाच दिवशी पस्तीस रुग्णांच्या डोळ्यांवर शस्त्रक्रिया. ही पहिलीच वेळ असल्याने जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी आज हिरे महाविद्यालयात जाऊन वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांचे अभिनंदन केले. राज्य शासनाने शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार केला आहे. त्यानुसार शुक्रवारी हिरे रुग्णालयात नेत्र शस्त्रक्रिया झाल्या. त्यासाठी सकाळपासून आवश्यक तयारी करण्यात आली होती. ज्या रुग्णांवर शस्त्रक्रिया होणार होत्या त्यांना एक दिवस आधीच रुग्णालयात दाखल केले होते. फिटनेस चाचणी झाल्यावर सकाळी आठ ते दुपारी दीड वेळात शस्त्रक्रिया करण्यात आल्या. राज्य शासनाने शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार केला आहे. त्यानुसार शुक्रवारी हिरे रुग्णालयात नेत्र शस्त्रक्रिया झाल्या. त्यासाठी सकाळपासून आवश्यक तयारी करण्यात आली होती. ज्या रुग्णांवर शस्त्रक्रिया होणार होत्या त्यांना एक दिवस आधीच रुग्णालयात दाखल केले होते. फिटनेस चाचणी झाल्यावर सकाळी आठ ते दुपारी दीड या वेळेत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. आज सकाळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी रुग्णालयात भेट देऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांसह सर्व स्टाफचे अभिनंदन केले. तसेच या सर्व पस्तीस रुग्णांची भेट घेऊन त्यांची आस्तेवाईकपणे चौकशी करून त्यांची डोळ्यावरील पट्टी काढून त्यांना चष्म्यांचे वाटप केले. सर्वांच्या प्रयत्नाने शक्य. हिरे रुग्णालयात अत्याधुनिक साहित्य उपलब्ध आहे. सर्व रुग्णांची सोय होईल असा प्रशस्त वार्ड आहे. त्यामुळे एका दिवसात इतक्या रुग्णांवर शस्त्रक्रिया करणे शक्य झाल्याचे नेत्ररोग विभाग प्रमुख डॉक्टर मुकर्रम खान यांनी सांगितले. हिरे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, अधीक्षक डॉक्टर अजित पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मुकर्रम खान, डॉक्टर मुकेश सैनी यांनी शस्त्रक्रिया केल्या. त्यांना doctor Ankita Patel, doctor Nikita Vasave, doctor Amol Ghule, doctor Vinod Dhoot, doctor Nikita Ingole, doctor Aditi Kasat, doctor Maya Vasaikar, doctor Anil Raj, चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, स्टाफ नम्रता वळवी, रुक्साना शेख, साधना वळवी, निलेश वाडेकर व रुग्णालयातील सर्वांचे सहकार्य लाभले.
दिनांक सहा रोजी पंचवीस पेशंट आमच्याकडे आले होते. हंड्रेड डे जे मिशन आहे गव्हर्नमेंटचं, त्यानुसार आम्ही सगळ्या तपासण्या वगैरे करून त्यांचे दुसऱ्या दिवशी सात तारखेला ऑपरेशन केले. हे कलेक्टर साहेबांना कळल्यानंतर स्वतः त्यांना ते, अं, कळल्यानंतर ते आले इकडं. त्यांनी म्हटलं की मला बघायचे आहे, पेशंटला भेटायचं आहे. आणि ते आल्यानंतर त्यांनी आज पेशंटचे पट्ट्या स्वतः उघडले, चष्मे दिले आणि पेशंटला विचारलं की कसं दिसतो, कसं दिसत नाही. आणि इथं आल्यानंतर त्यांना फार आनंद झाला. त्यांनी पूर्ण हॉस्पिटलची, स्टाफची, डॉक्टरांची प्रशंसा केली आणि ह्या पुढे अजून चांगली मशिनरीज वगैरे जे लागते आपल्या हॉस्पिटलला, ते पुढच्या मार्चमध्ये देण्याचे आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे.
अलकाबाई बापू कुटे.
राहणार?
रोजे.
तालुका?
मालेगाव.
जिल्हा?
ना नाशिक.
इथे कसं काय आलं तुम्ही?
आम्ही आलो होतो, आता म्हणलं जावा तपासायला, पण आलो मग आमचा नंबर लागून गेला. मग डॉक्टर साहेब म्हणे तुमचा नंबर लागून जावे, थांबून जा. मग आम्ही थांबून गेलो.
ऑपरेशनला पैसे किती लागले?
काय नाही.
काही नाही लागले.
नाही.
जेवण चांगलं मिळालं?
हो.
स्वच्छता आहे?
एकदम टॉपमध्ये.
तुम्ही आता दुसऱ्या पेशंटच पाठवणार का?
हो, मग पाठवणार ना.
बरं. समाधानी आहे तुम्ही?
हो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.